गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा आता मी गावाकडं आलो आहे. हरभरा वगैरे आणला आता रानातनं खायला. तुम्हाला दाखवतो हरभरा आणलेला. बघा ए हरभरा चांगलं इकडं थोडा आणखी. आता पुण्याला जायची तयारी चालू आहे बायकोची माझी. आता चाललो आहे आम्ही पुण्याला मित्रांनो. गावाकडं आले बोरचं पाणी कमी ना परवडत आणि एक माणूस घरी बसून लागतोय बोरसाठी. हो का मित्रांनो, हा का हरभरा आणला दिसला का तुम्हाला? आता त्या रानातला हरभरा उपटून आणला. हो का काळा भांगा. हो का हरभरा आता आणला त्या रानातनं. सकाळ सकाळ गेलो हरभरा आणला, समजा रानाकडले चकाचक बघून आलो. आणि आता चाललो आहे पुण्याला आम्ही नवरा बायको. मग पुण्याला जाऊ का नाही कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो तुम्ही. काय तर परवडत नाही गावामध्ये. मस्त रान सोडू वाटून जाऊ वाटत नाही, गाव सोडू वाटत नाही, पण ह्या बोरला आले पाणी कमी मित्रांनो. मग ह्या बोरवर एक माणूस थांबण्यापेक्षा महिन्याला काय बोर बोर दहा हजार रुपयाला काय उत्पन्न देत नाही किंवा रान पण देत नाही. साठी पुण्याला चाललो. जर एवढं बागायत असतं तर नसतो गेलो पुण्याला मित्रांनो. आहे ते दहा ते पंधरा गुंठ बाग आहेत. दहा ते पंधरा गुंठामध्ये काय होतं तुम्ही सांगा कमेंटमध्ये. त्यासाठी बायकोने मी रात्री निर्णय घेतला, गाबाळा बिबाळा भरायचा चालू आहे, तुम्हाला दाखवतो. चेष्टा वाटत आम्ही चाललो आहे पुण्याला. हो का बायकोने गाबाळा तर भरलं आहे. मग पसारा भरला म्हणजे आपल्या भाषेत गावठी भाषेत हो का ठीक आहे दिसतंय का तुम्हाला? भरून ठेवलं आहे. आणि का हिचं यांनी सुटर बिटर घालून निवांत जायची तयारी चालू आहे. हो का दिसतंय का?
यार बरं खायला.
हरभऱ्याची गोणी भरली. ही भाऊ तर राहायचं म्हणून तुम्ही राहू द्या, आम्ही नवरा बायको सुखी पुण्यात राहतो निवांत. कुणाची भांडणं नको, त्यांना नको. चाललो बघा मित्रांनो आता गावा सोडून पुण्याला. पण गाव सोडू वाटत ना, पण न इलाज आहे. ह्याचा आपल्याला कॉलम बदलायचा ह्या घराचा. तुम्हाला दिसतो का पाट्या दिसतंय का? ह्यासाठी जायचं आहे पुण्याला. ही कॉलम आपल्या पूर्ण बदलायचा आणि हा रानाचा बी नकाशा पूर्ण बदलायचा. तुम्हाला सांगितलं होतं मागल्या कमी ब्लॉकमध्ये, ह्या रानामध्ये आपल्याला बाग करायची आहे, त्यासाठी आपल्याला मेहनत करायची. त्यासाठी कुठं काम एक दोन वर्ष केल्याशिवाय पर्याय नाही मला. त्यामुळं मी चाललो आहे पुण्याला. एवढं एक वर्ष काढा म्हणतोय आणि पुढल्या वर्षी गावामध्ये सेटिंग व्हावा. आता हे मला ह्याचा ब्लॉक बदलायचा ह्या घराचा. जसं ही झोपडे आहे तर मला काहीतरी करायचं आहे, ती तुम्हाला नक्की दाखवल. एक वर्ष किंवा ह्या पाच सहा महिन्यामध्ये ह्या घराचे चित्र बदलून दाखवतो. मग एवढं दिसते तुम्हाला दाखवतो कमेंट.
काय करायचं मित्र, मस्त प्यायला पाणी आहे पण इलाज नाही. दिसतं का तुम्हाला ब्लॉकमध्ये? एवढं दहा ते पंधरा गुंठ भिजलेलं मित्रांनो. तासाला मोटर चलते, तासाला जर एवढा फुल पाईप चालला असता काळा फुल आठ घंटे तर मी थांबवू शकलो असतो. पण मित्रांनो दोन एक तासभर बळत चालतं, चार ते पाच वापा भिजतात आणि त्याच्यावर काय पाणी चलत नाही, गुटखा मारतंय. त्याच्यामुळे मी चाललो आहे पुण्याला, मला काय परवडत नाही. मग एक एवढा उन्हाळा पुण्या काढतो, एक मार्च एप्रिलमध्ये मी गावाकडे येतो पावसाळ्यामध्ये ह्याच रानामध्ये. ह्याचा मला पूर्ण नकाशा रानाचा बदलायचा आहे. त्यासाठी तुमचं एक कमेंट आणि एक लाईकची जरूरत आहे मित्रांनो. लाईक आणि कमेंट करत राहा. नक्की ह्या घराचा बी बदलू आणि ह्या रानाचा बी बदलू. फक्त तुमचा आशीर्वाद मला यूट्यूब फॅमिलीचा मला असावा, हीच माझी मनापासून विनंती आहे. मला काय पैसे बिशे काय नको, फक्त कमेंट आणि लाईक करा, शेअर करा. जेवढा होता होतून करून शेअर होता होईल तेवढा शेअर करत राहा, मित्रांना पाठवा. किंवा माझ्याकडून काय चुकून काय असलं एखादा वेडावाकडा शब्द गेला किंवा कोणा एखाद्याला आवडला नाही तरी मी माफी मागतो. का तर मला यूट्यूब फॅमिलीची अत्यंत गरज आहे, त्यांच्यामुळेच मी पुढं जाऊ शकतो, ही माझी परिस्थिती बदलू बी शकतो फक्त तुमच्या एका लाईकमुळं किंवा बघितल्यामुळं. जरी माझा मोबाईल खराब असला तरीही माझ्यासाठी लक्ष्मी आहे मित्रांनो. ह्याला ही सुद्धा नवीन मी लवकरच घेत आहे, फक्त टाईम लागला मित्रांनो, एक ते दोन महिने काम करेल कंपनीमध्ये आणि मी सुद्धा नवीन मोबाईल घेईल. जेवढा चेहरा चांगला येऊ किंवा कसा काय आहे ना, आता इलाज नाही, पैसा नाही, रूम भाड्याने करायचं आहे, डिपॉझिट द्यायचं आहे, गॅस भरायचा आहे, लय कुठं नाही. त्यासाठी मला दहा हजार रुपये लागतील, त्याच्यामुळे मी मोबाईल घेऊ शकत नाही मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि कमेंट करा मित्रांनो. मी आज गाव सोडत आहे, येतो मार्च एप्रिलमध्ये येतो आहे गावामध्ये, जूनमध्ये जूनमध्ये येईल गावाकडं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान, जय भारत, जय भीम.